श्रीपूर तालुक्यातील माळशिरस जिल्ह्यातील सोलापूर या ठिकाणी दोन मोठे औद्योगिक कारखाने आहेत. या कारखान्यातील पाणीमुळे युक्त व केमिकल युक्त पाणी नदीला म्हणजेच भीमा नदीला सोडवण्यात येतं. हे पाणी पुणे पंढरपूर या तीर्थक्षेत्राकडे जातं. या पाण्याचा प्रवास इतका घातक आहे की पाण्यामधील जलचर व आसपासच्या लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. या मिश्रित पाण्यामुळे जलचर मृत्युमुखी पडतात व हेच पाणी गाव पाणीपुरवठा करून गावातील लोकांना पिण्यासाठी यांना दिले जाते. त्यामुळे येथील नागरिकांचं आरोग्य धोक्याचं आहे. माननीय प्रदूषण मंडळ व तहसीलदार व कलेक्टर साहेबांनी यांना लक्ष द्यावं असं आवाहन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय सौ आरतीताई बाबर यांनी केलं आहे.
जनहक्काची टीम आज आपण श्रीपूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आत्ताचे पाच साडेचार पावणे पाच झाले आहेत. यावेळेस या श्रीपूर उद्योगनगरीमध्ये दोन मोठे कारखाने आहेत, एक साखरेचा आणि एक दारू म्हणजे लिकर वाईन वगैरे बनवण्याचा. त्या दोन्ही कारखान्याचं पाणी त्या गपचूपरित्या पद्धतीने ह्या कारखान्यात सोडलं जातं आणि हेच पाणी हेच जाऊन भीमा नदीला मिसळलं जातं आणि हे पाणी पुढे जाऊन पंढरपूर या ठिकाणी तीर्थक्षेत्राला जाऊन मिळलं जातं. ह्या ह्या पाण्याचा प्रवास इतका घातक आहे. हे मलमिश्रित आणि केमिकल युक्त पाणी तुम्ही बघा एकदा, तर ह्या पाण्यापासून आपल्या पा- पाण्याचे जलचर आणि लोकांचं आरोग्य इतकं धोक्यात येतं, तरी सुद्धा कारखाना उद्योग नगरीला ह्याचा काही फरक पडत नाही. ह्या पाण्यापासून लोकांचं आरोग्य इतकं धोक्यात आहे, तरी सुद्धा ते लोक आपल्या मनानं आपल्या कारभारानं गपचूपरित्या हे पाणी एका कॅनलच्या खाली सोडून ते नदीला मिसळलं जातं आणि जो कोणी आवाज उठवला उठवला जाईल त्यांना दाबलं जातं. तर माझी सर्व प्रेक्षक बंधूंना विनंती आहे की ह्या पर्यावरणाला आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे व पर्यावरण जपलं पाहिजे. ह्या विरुद्ध ह्याच्या विरुद्ध मी अ, माननीय पर्यावरण मंत्र्यांना विचारतो की तुम्ही ह्याचा काहीतरी बंदोबस्त करावा. धन्यवाद.
जर हे पाणी पूर्णतः बंद नाही केलं तर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व बाबर एज्युकेशन सोसायटीच्या वतीने प्रदूषण नियामक मंडळ यांच्यासमोर आंदोलन करण्यात येईल. तसेच शेती महामंडळ यांना कळवण्यात येते की त्यांनाही कारखानदाराला कोणाच्याही जमिनीवरती केमिकलयुक्त व मळे मिश्रित पाणी सोडू नये. संबंधित कारखानदारी वरती कारखानदार वरती कडक नियम लागू करावे असे आवाहन केले आहे. Jan Hakka Times संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.